व्यक्तिमत्व, खरं तर ज्यांचा परिचय करून देताना मी नेहमीच म्हणत असते की क्रीडा आणि युवक सेवा संचालनालयाचे सहसंचालक म्हणून असणारं व्यक्तिमत्व अतिशय शांत आणि तितकंच धीर आणि धैर्य याच्यामध्ये त्यांच्या नावामध्येच असलेलं व्यक्तिमत्व आज खास आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपल्या सगळ्यांचे आदरणीय माननीय सुधीर मोरे सर, सहसंचालक क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय हे खास उपस्थित आहेत आणि म्हणूनच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सर आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी मी निमंत्रित करते. आजच्या कार्यक्रमामध्ये असणाऱ्या माननीय सुधीर मोरे सरांना सन्मानित करण्यासाठी मी निमंत्रित करते माननीय श्याम डावरे सर, माननीय बालाजी भोसले, जानीबाई सय्यद आणि शशिकांतजी बनसोडे या चौघाही मान्यवरांना मी विनंती करते त्यांनी कृपया माननीय सुधीर मोरे सरांना सन्मानित करावं. सन्मान अतिशय शांत, सोज्वळ आणि ज्यांच्या व्यक्तिमत्वामध्येच आपल्या सगळ्यांना आश्वस्त करणारं असं नाव आहे, असे क्रीडा आणि युवक सेवा संचालनालयाचे सहसंचालक माननीय श्री सुधीर मोरे सर सन्मानित करतायत माननीय श्याम डावरे, माननीय बालाजी भोसले, जानीबाई सय्यद आणि शशिकांतजी बनसोडे. सन्मान आपल्या सगळ्यांचा आदरणीय असणाऱ्या व्यक्तिमत्वाचा एकदा टाळ्यांचा कडकडाट होऊन जाऊ देत. यानंतर आपल्या उदयगिरी या किल्ल्यावरून ज्या आपल्या शहराचं नाव पडलं आणि या शहराचे प्रथम नागरिक म्हणून ज्यांनी एक नाही तर 7 वेळा सलग नगराध्यक्षपद भूषविलं असं व्यक्तिमत्व आपल्या उदगीर नगरीचे माजी नगराध्यक्ष माननीय राजेश्वरजी निटुरे यांना सन्मानित करण्यासाठी मी आपल्या सगळ्यांमध्ये असणारे माननीय क्रीडा उपसंचालक लातूरचे आपल्या सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व जगन्नाथजी लकडे सर यांना मी विनंती करते, कृपया त्यांनी माननीय निटुरे सरांना सन्मानित करावं. राजेश्वरजी निटुरे, माजी नगराध्यक्ष उदगीर. आज आपल्यामध्ये असणारे अतिशय ज्येष्ठ विधिज्ञ व्यक्तिमत्व, खरं तर कायदे पंडित असणारे ज्येष्ठ विधिज्ञ, आपल्या सगळ्यांच्यासाठी अतिशय आदरणीय असणारे व्यक्तिमत्व माननीय गुलाबरावजी पटवारी यांना सन्मानित करण्यासाठी मी पुन्हा एकदा माननीय लकडे सरांना विनंती करेल, कृपया त्यांनी त्यांना सन्मानित करावं. माननीय श्री लकडे सर.
यानंतर मी विनंती करते माननीय श्री भगवानदादा पाटील तळेगावकर यांना सन्मानित करण्यासाठी मी आपल्या सुरेंद्रजी कराड तालुका क्रीडा अधिकारी यांना विनंती करेल, कृपया त्यांनी त्यांना सन्मानित करावं. तालुका क्रीडा अधिकारी माननीय सुरेंद्र कराड. यानंतर माननीय श्री सुशांत शिंदे उपजिल्हा अधिकारी उदगीर, ज्यांच्या नावामध्ये शांतता, संयम आणि अतिशय छान असं व्यक्तिमत्व, माननीय उपजिल्हाधिकारी उदगीर श्री सुशांतजी शिंदे यांना सन्मानित करण्यासाठी मी निमंत्रित करेन माननीय दत्तात्रयजी गडपल्लेवार क्रीडा अधिकारी यांना मी विनंती करेल, कृपया त्यांनी त्यांना सन्मानित करावं. यानंतर माननीय श्री सुधीरजी भोसले या माजी उपनगराध्यक्ष यांना सन्मानित करण्यासाठी मी निमंत्रित करेन माननीय श्री शिवरुद्र पाटील सचिव लातूर जिल्हा क्रीडा संघ माननीय श्री शिवरुद्र पाटील यांना मी विनंती करेन, त्यांनी कृपया माननीय श्री सुधीर भोसले यांना सन्मानित करावं. यानंतर माननीय मन्मथ अप्पा माजी सभापती जिल्हा परिषद तथा उपाध्यक्ष नगरपंचायत जळकोट माननीय श्री मन्मथ अप्पा किडे यांना सन्मानित करण्यासाठी मी निमंत्रित करीन माननीय श्री चंद्रकांतजी लोदगेकर, माननीय श्री चंद्रकांतजी लोदगेकर.
हॅलो, 125 किलो वजन गटाची फायनलची कुस्ती मॅट क्रमांक 1 वर होईल. दोन्ही पैलवानांनी मॅट क्रमांक 1 वर लगेच यायचे. फ्री स्टाईल 125 किलो वजन गट फायनलची कुस्ती मॅट क्रमांक 1 वर लागेल.
यानंतर माननीय श्री राम बोरगावकर उदगीर नगरीचे तहसीलदार माननीय श्री राम बोरगावकर यांना सन्मानित करण्यासाठी मी यानंतर माननीय तहसीलदार राम बोरगावकर यांना सन्मानित करण्यासाठी मी निमंत्रित करेन माननीय श्री जयराज मुंडे क्रीडा मार्गदर्शक माननीय श्री जयराज मुंडे.
सुदर्शन कोतकर लाल कास्टूम आणि जय पाटील सोलापूर जिल्हा निळा कास्टूम 125 किलो फायनल.
मॅट क्रमांक 3 वर चालू कुस्तीनंतर ब्रास पटकाची कुस्ती
मॅट. क्रमांक 1 वरती
यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीरचे माजी सभापती श्री वादकांना विनंती आहे, नामोल्लेख सुरू असताना कृपा करून वाजू नका.
लागते 125 केजी. मोहन पाटील कोल्हापूर शहर रेड कास्टूम वर्सेस तेजस मोरे कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू कास्टूम.
माननीय सिद्धेश्वर पाटील माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर यांना सन्मानित करण्यासाठी मी निमंत्रित करते.
125 किलो फायनल सुदर्शन कोतकर अहमदनगर जिल्हा लाल कास्टूम, जय पाटील सोलापूर जिल्हा निळा कास्टूम.
माननीय श्री कैलाश लटके क्रीडा अधिकारी, माननीय श्री कैलाश लटके.
चला ताबडतोब मॅट क्रमांक 1 वरती.
माननीय श्री सिद्धेश्वर पाटील माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर यांना सन्मानित करण्यासाठी मी निमंत्रित करते. माननीय श्री कैलाश लटके जिल्हा क्रीडा अधिकारी.
फ्री स्टाईल 125 किलो वजन गटाची फायनलची कुस्ती होईल. सुदर्शन खोतकर लाल कास्टूम आणि जय पाटील सोलापूर जिल्हा निळा कास्टूम, दोन्ही पैलवानांना पहिला पुकार.
यानंतर भाजपा भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष माननीय श्री मनोज पुताले यांना सन्मानित करण्यासाठी मी निमंत्रित करेन. माननीय श्री कृष्णा केंद्रे क्रीडा अधिकारी, माननीय श्री कृष्णा केंद्रे.
सुदर्शन खोतकर लाल कास्टूम आणि जय पाटील निळा कास्टूम.
सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये अतिशय अग्रेसर असणारं व्यक्तिमत्व, ज्यांच्या नावामध्येच प्रभू श्रीरामाचं व्यक्तिमत्व आहे, अर्थातच एक वाणी आणि त्यासोबतच एकनिष्ठता असं ज्यांचं नाव आहे, माननीय श्री रामचंद्र तिरुके माजी अध्यक्ष जिल्हा परिषद लातूर यांना सन्मानित करण्यासाठी मी विनंती करेन.
झालेल्या कुस्तीमध्ये नितीन चव्हाण, बरोबर आहे का? असलम काजी नितीन चव्हाण कोल्हापूर जिल्हा द्वितीय क्रमांक 51.
माननीय श्री